नमस्कार, माझे नाव शुभांगी आणि तुमचं माझ्या प्रीती शुभांगी ब्लॉग चॅनलवर स्वागत आहे मनापासून. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रात्रीचं किचन क्लिनिंग रुटीन आणि एकदम सोपं आहे. आणि आपल्याला एक असतंच ना की दिवसभरचे कामं झाले की आपले किचन स्वच्छ असलं की खरंच खूप छान वाटतं आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याच एनर्जीने कामं करायला सुरुवात करतो बघा, जर किचन स्वच्छ असेल तर. त्यामुळे चला आज तुमच्यासोबत मी माझं पूर्ण किचन रुटीन शेअर करणार आहे. आणि आपण बायकांचं कसं असतं ना, एक दुसऱ्याचं बघितलं की जरा जास्त एनर्जी येते बघा. त्यामुळे चला तुम्हाला पण मी थोडंसं मोटिवेट करते आणि तुम्हालाही करायला जरा प्रोत्साहन पण मिळेल. तर चला सर्वात पहिला तर मी कितीही वेळ होऊ द्या, रात्रीची दहा वाजू दे किंवा अकरा वाजू दे जेवण वगैरे करून व्हायला, मी काही सोडत नाही. मी किचन क्लीन करूनच झोपते. फक्त दहा मिनटं लागतात, दहा ते पंधरा मिनटं. पण त्याला आपण म्हणजे खूप म्हणजे हे करत असतो, नको उद्याच करू. पण उद्या करायला गेलो तर काय होतं, किचनवर निगेटिव्हिटी तर येतेच येते आणि त्याचबरोबर खट खरकटं वगैरे तेच आपण सकाळी उठून बघ बघतो आणि त्याच्यात खरंच इतका आळस येतो. आणि एक झोपायच्या वेळेस टेन्शन असतं की बाबा उद्या आपल्याला भांडे घासायचे आहेत, उद्या आपल्याला एवढे भांडे पडलेले आहेत. त्यामुळे ना काय नाही, फक्त दहा मिनटासाठी असतात ह्या गोष्टी, दहा मिनटं फक्त द्यायचे आणि पटकन असे भांडे घासून घ्यायचे बघा, जास्त वेळ लावायचाच नाही. तर सर्वात पहिलं तर मी रात्री आपलं जे उरलेलं जेवण वगैरे असेल ना ते सर्व व्यवस्थित काढून फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे किंवा वरीही ठेवू शकता, कारण की आता सध्या तर थंडीचे दिवस आहेत. पण मला किचन धुवायचं होतं आज, त्यामुळे मग मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ना आता सर्वात पहिलं तर मी सर्व भांडे वगैरे खाली करून घेतलेले आहेत आणि जिथल्या तिथं जे भांडे आहेत ते पण मी ठेवून दिलेले आहेत व्यवस्थित असं. तर सर्वात पहिलं तर मी भांड्यांमधलं खरकट्ट पहिला काढून घेत असते. डायरेक्टली मला भांडे अजिबात घासू वाटत नाही, त्याच्याने काय होतं तर आपल्याला म्हणजे स्वच्छ व्यवस्थित असे भांडे क्लीन करता येत नाहीत. त्यामुळे कधीही पहिला पाणी बेसिंगमधून ना भांडे स्वच्छ असे खरकटे काढून आणि त्यानंतर ना क्लीन करा. सर्वात पहिलं तर लहान भांडे घासा, त्यानंतर ना आपले मोठे मोठे भांडे घासा, जेणेकरून बरं पडतं बघा. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही तस जसं वाटेल तुम्ही करू शकतात. आणि छान असे भांडे स्वच्छ असे घासून घ्यायचे बघा. कसं आहे ना, जरा जोर लावायचा, जोर लावला की भांडे खरंच स्वच्छ निघतात बघा. उगं ते वरच्यावरी हलक्या हाताने फिरवले ना ते भांडेसुद्धा चिकट असतात आणि दुसऱ्या दिवशी त्या भांड्यांना हात पण नाही लावू वाटत. आणि त्या भांडे आपल्यालाच खाणं पिणं असतं त्या भांड्यामध्ये, त्यामुळे ना जरासा वेळ लागून द्यायचा, पण स्वच्छ कामं करायची बघा, जरा वेळ लागतो. तर आता माझे भांडे वगैरे घासून झा बघ घासून घेतलेले आहेत मी. आणि तवा जो आहे ना, मला त्या तव्याला काळाच करायचा आहे, पण काय होत नाही आहे, पण जेवढा निघतो तेवढा मी काढून घेत असते. तर एका साईडला मी गॅसलासुद्धा भिजवून ठेवलेला आहे, जेणेकरून जे पण काय असेल तेलकट वगैरे काय पण आपलं स्वयंपाक बनवताना पडलेलं असतं ना ते सर्व नि वरी निघून येईल, त्यामुळे पाणी टाकून ठेवलं आहे. आणि आपले जे दुपारचे भांडे घासलेले होते मी ते भांडेसुद्धा मी आता मांडून घेतलेले आहेत.
आणि मी डायरेक्टली लवकर तर भांडे मांडतच नाही आणि तुमची रॅक वेगळीकडे असेल तर तुम्हीही मांडू नका. पहिला भांडे चांगले सुकून देत जावा आणि त्यानंतर मांडत जावा. बाकी ही माझी छोटी मांडणी आहे ना, त्याच्यावर मी चम्मच वाटी वगैरे ठेवून देते, जेणेकरून पाणी लगेच बेसिंगमध्येच पडतं त्यामुळे. आणि आपण असं डायरेक्टली रॅकवर ठेवायला गेलो ना तर रॅकवर पण वल्ली वल्ली होती, त्यामुळे जेव्हा भांड्यातलं पूर्ण पाणी निघून जातं ना त्याच वेळेस ठेवायचं. तर आता बघू शकता भरपूर असे भांडे होते माझे, भांडेसुद्धा मी क्लीन स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पोरांचे बॉटल, माझी बॉटल, कारण की काय होतं पोरं तर काय व्यवस्थित पित नसतात पाणी, पूर्ण ते तेलकट हात वगैरे लागलेले असतात आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांना गडबड होती शाळेची आणि तेच गंदगी घाण दिली की आपण उगाच चांगलं नसतं नाही का. त्यामुळे मग मी रात्रीच हे भा भांडे वगैरे घासून घेत असते, जेणेकरून सकाळी पटकन त्यांना त्या गोष्टी देता येईल. आणि सकाळी कसं आहे ना, ह्या गोष्टी आपण राहून दिल्या तर खूप गडबड होती, आपलीच जास्त करून गडबड होती, त्यामुळे रात्रीच करून घ्यायचे हे कामं. तर आता माझे चा म्हणजे तीन चार दिवस झाले मी किचन कट्टा धुवून घेत असते तीन चार दिवसात. आणि मी रेग्युलर मला धुवायला जमत नाही. रेग्युलरचं माझं असं असतं ना, किचनला एक कपडा मारायचा स्वच्छ असं गॅसवर पण, बाकी आपलं हे किचन वट्ट्या खिडकीपाशी वगैरे ना मी लवकर काय करत नाही. एकतर आपली जाळी वगैरे हा पंधरा दिवसातून वगैरे घसती आणि आपलं जे किचन कट्ट्यावरी आहे ना तिथं मी आपलं दोन तीन दिवसाला करत असते क्लीन, कारण की धूर माती भरपूर अशी येते. तर आता सर्वात पहिला मस्त असं तर त्याच्यावर पाणी टाकून दिले मी आणि स्वच्छ असं त्याला घासून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती घाण पाणी निघतंय. आणि मी तसं तर जास्त काय ठेवत नाही तिथं. आणि सर्व कडप्पा आता घासून घेतलेला आहे, कारण की आपण भाजी वगैरे बनवतो ना ते तेलकट सर्व उडलेलं असतं बघा त्याच्यावर, आणि आपण त्याला दुर्लक्ष केलं ना नंतर ना ते इतकं म्हणजे पक्कं बनून जातं ते तेलकटवालं, निघतसुद्धा नाही लवकर मग. त्यामुळे ना आपण दोन तीन दिवसाला असं कंटिन्यू धुवत राहिलो की किचनसुद्धा आपलं स्वच्छ राहतं आणि आपल्याला कंटिन्यू हे किचनमध्येच जातं. आपला दिवस हा आहे ना तो मला वाटतं अर्ध्याच्या वरी दिवस हा आपला किचनमध्ये जातो. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपला हा किचनमध्ये दिवस जातो बघायला गेला तर, कारण की किचनशिवाय तर दुसरं काय आपल्याला ऑप्शनच नसतं. तर आता बघू शकता मी सर्व भरणी वगैरे सर्व साईडला ठेवलेले आहेत आणि छान असं किचन कडप्पा घासून घेत आहे, कारण की माझं जास्त करून ना मी कडप्प्यावरच करत असते, च भाकरी असो किंवा चपाती असो, त्यामुळे ना किचन जेवढं क्लीन ठेवता येईल तेवढं मी ठेवत असते बघा. आणि रात्रीचं आपण जर किचन वगैरे क्लीन केलं तर कॉकरोच वगैरे पण होत नाहीत. भरपूर जणांच्या घरात कॉकरोच वगैरे पण असतात, तर हेच कारण असतं की आपण रात्रीचे भांडे वगैरे व्यवस्थित धुवत नाहीत, कानेकोपऱ्यातला सर्व कचरा वगैरे असतो, तेलकट वगैरे असलं ना मग त्यामुळे ना जास्त कॉकरोच वगैरे होतात. आता माझ्या घरात हल्ली एकसुद्धा कॉकरोच नाही आहे. कसं आहे ना, कंटिन्यू आपण जेव्हा आपण स्वच्छता ठेवतो ना तर घरात अजिबात नाही राहत. आणि आज नेमकं असं झालेलं ना, माझ्याकडनं किचनवर तेलवर पण पडलेलं दुपारच्या टायमाला, त्यामुळे म्हणलं चला आज एकदम स्वच्छ, आणि ते पुसून तर काही निघू निघत नाही तेलकटपणा.
त्यामुळे म्हणलं आपलं स्वच्छ असं घासून घेतलेलं बरं राहणार. तर आता तेच मी सर्व किचन असं घासून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही किती स्वच्छ असं झालेलं आहे. आणि स्वच्छ केलं की बघा आपल्यालासुद्धा इतकं भारी वाटतं. आपण अर्ध्या रात्री पण उठून आलो ना, खरंच खूप छान वाटतं. आणि जे आपण जे कामावरनं येतात बाहेरून त्यांनासुद्धा बरं वाटते किचन वगैरे क्लीन असले की. त्यामुळे ना जेवढं होईल तेवढं स्वच्छ ठेवायचं किचन, कारण की किचन हा आपल्यासाठीच आहे, हा आपलाच भाग आहे. किचन स्वच्छ असले की आपल्याला पुढच्या गोष्टी करायला खूप एनर्जिक वाटतात आणि कोणत्याही रेसिपी असू दे, स्वयंपाक असू दे, त्यामध्ये भरपूर असं मन लागतं किचन छान सुबक असलं तर. त्यामुळे ना आपल्या लेडीजसाठी तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत बघा, करायलाच पाहिजे आपण व्यवस्थित अशा. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असं मी किचन धुवून घेतलेलं आहे आणि किचन धुतल्यावर खरंच खूप छान वाटत होतं मला. आणि गॅससुद्धा क्लीन क्लीन झालेला एकदम असा. तर आता त्यानंतर मी कपडा वगैरे पण व्यवस्थित असं तो दुपारचा तेलकट होता तो पण मी फेकून दिलेला आहे डस्टबिनमध्ये. तर एक दुसरा सुका कपडा घेतलेला आहे चांगला कॉटनचा, त्याच्याने परत एकदा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. नाहीतर काय होतं ते पाणी आपण पुसलो नाही ना, त्या पाण्याचे डाग बनलेले राहतात बघा सकाळी उठल्यावर. त्यामुळे ना ब-, धुवून घेतल्यावर पण परत एकदा मी पुसून घेत असती. आणि त्यानंतर प-, आपलं जे वस्तू मी काढलेले ते वस्तू जागेवर तेव्हाच ठेवून द्यायचं, जेणेकरून पसारा पण होत नाही. न तर असं करून घ्यायचं बघा. तर आता बघू शकता झालेलं आहे माझं किचन पसलं सर्व गोष्टी. तर आपला मेन जो आहे सिंक, तो सिंकच मेन आहे, कारण की सिंक आपण व्यवस्थित घसला वगैरे नाही तर तिथून जरा जास्त शक्यता असतात कॉकरोच वगैरे यायच्या. त्यामुळे सिंकला तर जेवढं होईल तेवढं लक्ष देऊन व्यवस्थित घासून घ्यायचं. मी तर डेलीच घसते, डेली घसावंच लागतं त्याला सिंकला. आणि त्याचबरोबर मी इथं असे तीन चार असे, अ, ग्लास वगैरे पण ठेवलेले आहेत, पोरांना पटकन घेता येतील. आणि थोडेसे कप वगैरे पण ठेवले, ते पण मी क्लीन करून ठेवले हातासारखे. तर आता झालेलं आहे. आता आता सिंकच्या बाजूच्या सर्व गोष्टी आता आपण क्लीन करून घेऊया. आणि रात्री फक्त ह्याला मला अवघी फक्त तीस मिनिटाचे म्हणजे पंचवीस मिनिटच लागलेले, कारण की आज जरासं जास्त होतं म्हणून. बाकी नाही तर आपल्याला साधं सिंपल फक्त किचन पुसायचं आणि भांडे घासायचे म्हणले ना एक दहा ते पंधरा मिनटं खूप झाले, किती पण भांडे असू द्या तरी पण. तर आता बघू शकता तुम्ही माझं झालेलं आहे, मस्त लिक्विड टाकून मस्त असं घासून घेतलेलं आहे बेसिंग तर. आणि बेसिंग स्वच्छ झाले की काय सांगायलाच नको, दहा वेळेस त्या बेसिंगलाच बघायचं असं होऊन जातं बघा. आणि खूप छान वाटतं, कारण की ह्या गोष्टी आपल्यालाच आनंदी करण्यासाठी आहे, मग आपण का मागं सरकायचं, त्या केल्याच पाहिजे बघा. थोडा वेळ जर लागतो आणि पण करायच्या अगोदर कंटाळा येतो भरपूर जणांना, जेवण झालं की आळस येतो, पण आपण आळस न करता ह्या गोष्टी करायच्या बघा, खरंच खूप छान वाटतं. फक्त थोडा वेळ नाही का आपल्याला मोटिवेट करायला भरपूर अशा गोष्टी लागतात.
तर त्यामुळे ना थोडा वेळ काढायचा आणि पहिला हे गोष्टी करायच्या, नंतर ना जे असेल आपलं ते असेल. तर आता झालेलं आहे आपलं गॅसवरचे पण मी बर्नर वगैरे व्यवस्थित असे क्लीन करून घेतलेलं आहेत. तर बघू शकता तुम्ही स्वच्छ असं झालेलं आहे. तर नंतर ना आपलं सकाळची पण थोडीफार काय पूर्वतयारी असेल ते तुम्ही करून ठेवू शकता. कडधान्य वगैरे काय असेल ते भिजून ठेवू शकता. तर मी तर माझं आता दररोजचं माझं असतं सकाळी उठल्याबरोबर मेथी दाण्याचं पाणी प्यायचं. तर मी आता ते न चुकता आठवणीने मी ते भिजवून ठेवत असती, कारण की सकाळी उठलं तर पटकन असं आपल्याला प्यायला जमेल म्हणून. तर चला आजचं तुम्हाला माझं किचन रुटीन कसं वाटलं नक्की सांगा. त्याचबरोबर मी आता माझ्यासाठी ग्रीन टी करून पिलेली आणि इथं बघू शकता स्वच्छ असं किचन झालेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि त्याचबरोबर बेल पण वाजवून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्याकडे सर्वात पहिला येतील. तर आता मी ग्रीन टी करून पित आहे. तर माझा हा पण एक जीवनामध्ये दररोजचा रुटीनच आहे रात्री. तर चला आता झालेलंच आहे माझं सर्व काय, आणि हे किचनचं काम झालं म्हणजे सर्वच झालेलं आहे. तर चला आता निवांतपणे झोपायचं. आणि चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर बाय, गुड नाईट.